मित्र हो, सप्रेम नमस्कार. मराठी शब्दगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज आपण खोडा ही मराठी कथा घेऊन येत आहोत. खोडा ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे. चला तर ऐकूया कथा खोडा. भैरोबाच्या नावानं चांग भलं. सहस्त्र कंठातून निघालेल्या गजरात भैरोबाचा छबिना देवळात शिरला आणि सर्व भक्तगण पायरीवर नम्र झाले. दणाणलेला पाठरवाडीचा डोंगर शांत होऊन बोलू लागला. जत्रेकऱ्यांचा जीव रिकामा झाला. गळ्याचं पेंड पडलं. अखेरची गुलालाची मूठ देवावर उधळून त्यांनी अंगावरचा गुलाल झटकीत देवाला हात जोडले. देवा सुखी ठेव, अवूक दे, बरकत दे, पुढल्या वर्षी असंच पायापाशी आण. जत्रा फुटली. लोक घराच्या ओढीने निघाले. मुलाबाळांनी चिरमुऱ्याचा मेवा चिंधीत बांधला. सर्वत्र लोक पांगले. भाबडी माणसं ललकारत आपापल्या घरी निघाली. सूर्य नुकताच उगवत होता. भरधाव धावणारं वारं लाल किरण डोंगरावर पसरीत होतं. जणू भैरुबावर गुलाल उधळून हर्ष भरीत होऊन निघालेल्या त्या मानवतेवर तो प्रत्यक्ष रविराज गगनातून स्वतः किरणांचा गुलाल उधळीत येत होता. बलू रामोशानं पायरीवर डोकं टेकलं आणि त्याच वेळी त्याच्या देखण्या गोऱ्या रंगाच्या तरुण बायकोनं व दिरानं हात जोडले. दोघांनी एकत्र विनंती केली, देवा सुख दे, आयुग दे, इडापिडा टळू दे. डोंगरावरचं पाणी झिरपावं तशी माणसं भरकन तळवाटाला आली आणि माळवाटानं आपापल्या गावाकडे निघाली. त्यात कैक दमली होती, पाय ओढीत होती. त्यांचा उत्साह आता पार मावळला होता. थंड वारं पोटात शिरत होतं, त्यामुळे कैकांचे दात थडथडून ताशा वाजत होता. गुलालाने माखलेले चेहरे मख्ख नि उदास दिसत होते. माळाला येऊन बल्लू डुक्कर मुसंडीनं चालत होता. लांब लचक ढांगा टाकून तो अंतर कापीत होता. त्यानं कतई रंगाचा पटका बांधला होता. पिवळा पंजी नेसून ते आखडून घेतलं होतं. त्याचा धिप्पाड देह चटकन डोळ्यात भरत होता.
बैलानं मानेवर शिवर घ्यावं तशी आपली फरशी कुऱ्हाड मानेवर घेऊन तिच्या दांड्यांवर त्यानं दोन्ही हात टांगले होते. त्याचा तो अवतार पाहून पुढची माणसं सटकून त्याला वाट देत होती. कित्येक दचकत होती. हिरा अवघी वीस वर्षाची होती. तशीच अंगपिंडानं ती मजबूत होती. आपण देखणे आहोत याची तिला कल्पना होती. म्हणूनच तिने आपला देह हिरव्या इरकलीत अगदी झाकून घेतला होता. परंतु तिची अस्थिर नजर हरणाप्रमाणे सर्वत्र भिरभिरत होती. निखाऱ्यासारख्या तारुण्याचा थंडीला चटका बसत होता. बलूच्या ढेंगा सारख्या पडत होत्या. ताशावर पडणाऱ्या टिपरीची लय त्यांच्या पायात आली होती. नकळत हिरा मागं राहत होती, पण लगेच खोकडाप्रमाणे उडी मारून तिथे अंतर भरून काढीत होती. एक गुलहौशी टोळकं निघालं होतं. थंडीनं त्यांची मळमळीत कापडं बिलबिलीत केली होती. त्यामुळे त्यांना हुडहुडी भरली होती. आपापले हात काखेत घालून त्यांनी स्वतःच्या बरगड्या दाबून धरल्या होत्या. पण वरून ते संपूर्ण हंबकुटीला आले होते. बगळ्याप्रमाणे पाय टाकीत होते. पाठीमागून येऊन पुढे गेलेल्या हिराकडे पाहताच त्यांना चेव आला. एक जण कुंथत म्हणाला, ए लेका, हिला र कशी थंडी वाजना? लेका जवानी जवानी. दुसऱ्यानं दात आवळीत कापरासूर काढताच गपकन बलू थांबला. त्याच्यावर त्याच्या कुऱ्हाडीवर सूर्याची किरण टकरून लखलखली. बलू म्हणाला, जवानीच हाय, तुझ्यावानी फडक्यात हाडकं गुंडाळलेली नाही ती. परत बोलू न ग, बुबळ काढीन ने हातावर ठेवीन. तुम्हासनी कोण म्हणतंय? सर्वांनी कशी तरी जीभ रेटून म्हटलं आणि बलू चालू लागला. माळ संपताच एक अरुंद पांद लागली. ती तीन मैल लांबीची पांद वाकडी तिकडी वळणं घेत आनवाडीत संपली होती. त्या पांदीत शिर शिरताच हिरा हळूच म्हणाली, आनवाडीच्या वाड्यावर भाकरी खायची बरं, खाऊया असं म्हणून बलून समोर पाहिलं. आनवाडीचा मानाजी पाटील आपल्या झुंजाचा बैल घेऊन गावाकडे निघाला होता. बैलानं सदैव अजिंक्य ठरावं म्हणून त्यानं बैलाला भैरोबाच्या दर्शनाला नेला होता. तो बैल आपल्या तालावर चालत होता. चार गडी कासरं धरून गुमानं पाय ओढीत होते. दोन हत्यारबंद तरुण हा हू करीत होते आणि हा बेतानं चालू द्या, सावकाश, दबू नका, चिडल असं म्हणत मानाजी पानाचं तोबरं भरीत होता. ती दाटकी पांद बैलाने भरली होती.
बलू आणि हिरा चरफडत होती. पुढं बैल चालत नव्हता. वाट मोकळी नव्हती. बैल बाजूला व्हायचा रंग दिसत नव्हता. बलू वैतागला, म्हणाला, बैल वाईचं बाजूला घ्या आणि आमासनी जाऊ द्या, ऊन व्हायला लागले. बराच नाजूक आहेस, मानाजी वळून म्हणाला. कंचारा गावचा? पाटलाच्या भुवया चढल्या. पिंजारलेल्या मिशांनी तो उग्र भासला. बावड्याचा रामोशी आहे मी, बलू म्हणाला. राखणदार. मग लेका इमानदारावानी बात करतोयस, मानाजी बिथरून म्हणाला. पैलवानकीवर बोलतोस वाटतं. एवढ्यात माळावरचं ते टार्गट टोळकं येऊन दाखल झालं. त्यांनाही जोर चढला. एक जण रडकुंडीला येऊन म्हणाला, ह्यो आमावर कुऱ्हाड घेऊन आला, जीवच मारीन म्हणला इनाकारण. एकदम परिस्थितीनं कलाटणी घेतली. हिरा भयभीत झाली. मनाजी खवळून म्हणाला, काय रे बेरडा, या फटाकडीला तोरा दिसावा म्हणून माझ्याशी तसं बोललास? थांब, घ्या रे या बेरडाला गावात, याचं बळ बघूया. आणि हिला बी घ्या, एकानं म्हटलं. तिचं काय बळ बघायचंय? पाटील कुत्सित स्वरात म्हणाला. तिचं बळ हाय ठाव. बलू चिडला, आपतिक झाला, पण असमर्थ ठरला. हिरा रडू लागली. त्यांचा उपाय खुंटला आणि ती दोघं बैलाच्या गतीनं मागून कैद्याप्रमाणे चालू लागली. पांध संपता संपताच त्या सर्वांनी बलूला मागपुढं होऊन गावात काढला. हिरा पुन्हा रडू लागली. तसा मानाजी म्हणाला, रडू न ग, तो काय मरत नाही, इथंच बस झाडाखाली याची आयट बघत. पाटलानं बलूला तालमीत नेला होता आणि गावाचा मोठा पहिलवान गणू बैल बेलदार याला बोलावून त्या दोघांची कुस्ती लावून तो पाहत बसला होता. कुस्ती सोडून संसाराला लागलेल्या बलूला बेलदार चेलमडीत होता, परंतु कसं घेऊन दणकट झालेलं शरीर टिकाव धरीत होतं. परंतु कस घेऊन दणकट झालेलं शरीर टिकाव धरीत होतं. बलू लढत होता आणि शक्तिवान बेलदाराला तो पडत नव्हता. मानाजी हुरळून ओरडत होता, हसत होता. पाड मार भडवीच्याला असं म्हणून हसत होता. आपला बेलदार चढता पाहून त्याला हसू येत होतं. झाडाखाली हिरा रडत होती. ती तहान भूक विसरून बलूची वाट पाहत होती आणि बलू बेलदाराला टक्कर देत होता. त्याचा दम उखडला जात होता. भयान प्रसंग त्याला दिसत होता आणि तो गांगारत होता. आता काय घडणार?
परंतु ईर्ष्या संतप्त झाली होती. पडायचं नाही हा त्याचा निर्धार कायम होता. तो नमत नव्हता. अखेर बलूची शक्ती दुबळी पडली आणि तो जमीनदोस्त झाला. तसा बेलदार त्याच्या पाठीवर बसला आणि मानाजी मोठ्यानं ओरडला, गण्या घाल खोडा. चटकन गण्यानं बलूला खोडा घातला. दोन्ही जांघात त्याची कंबर धरून तो पाठीवर बसला आणि बलूला मातीत रगडू लागला. बलूची नांगरासारखी अवस्था झाली. त्याचं मुंडकं मातीत घडोघडी रुतू लागलं. तो धापा टाकू लागला. त्याच्या पोटाचा पाळणा झाला आणि मानाजी ओरडू लागला, लेका बेरडा काढ खोडा, तर बेरडाची तू अवलाद, नाहीतर बेलदाराची. मानाजीची बडबड ऐकत बलू शांत पडला. त्यानं पडून विश्रांती घेतली. ताकद मवानी झाली आणि अंबारीसह हत्ती उठावा तसा बलू बेलदारासह उठला. तोच पाटील पुन्हा डिरकला, लेका काढ खोडा. पाठीवर बेलदाराचं प्रचंड धूळ घेऊन बलूनं विचार केला. अगदी निर्वाणीचा विचार करून त्यानं स्वतःला तोलून धरलं आणि मागं सरकत जाऊन आपला देह जोरानं भिंतीवर फेकला. भिंत दणाणली. बलू आणि भिंत या दोघात बेलदार चिरडला. कमरेचा कणा मोडून तो लुटक्या गरकोट्याप्रमाणे खळकन खाली पडला. मेलो, गण्या बेलदार मोठ्यानं ओरडला. पाटील व इतर बघे धावले. कोण वारा घालू लागलं, कोण दातखीळ उचकू लागलं. एकच गडबड उडाली. गलका वाढला आणि त्या गर्दीत आपली कापड घेऊन बलून पळ काढला. झाड गाठलं आणि हिराला घेऊन मग धूम ठोकली. मागची धूळ पाहिली नाही. धापा टाकीत तो घरात आला आणि तब्बल एक महिना अंथरुणावर आडवा पडला. एक महिना हिरा उश्याला रडत बसली. महिनाभरानं बलू सरळ झाला. बेलदाराची कंबर मोडून तो जन्माचा पंगू झाल्याची बातमी ऐकून त्याचा आत्मा शांत झाला नाही. मानाजीवर भरपूर सूड घ्यायचा तो विचार करीत होता. त्याला वेडच लागलं होतं. त्याला सर्वत्र मानाजी दिसत होता. सूड आणि सूड. शेवटी पुष्कळ दिवस विचार करून त्याला एक युक्ती सुचली नि तो हर्षभरीत झाला. एका रात्री तो आपली माणसं घेऊन अनवाडीची वाट चालू लागला. निघताना त्यानं आपला पुतण्या खंडू याला बरोबर घेतला होता. त्याला लिहिता येत होतं. सर्व हत्यारं घेतली होती. त्याचबरोबर त्यानं लिहायचा खडूही घेतला होता. आपण काय करणार हे त्यानं कोणालाच सांगितलं नव्हतं.
आनवाडीत बल्लू शिरला तेव्हा मध्यरात्र झाली होती. काळोखाच्या ताटाखाली गाव बुडाला होता. सर्वत्र सामसूम होती. सर्व कवाडं बंद होती नि झोपेच्या भरात माणसं घोरत होती. मानाजीचा वाडा चिरेबंदी होता. त्याला घडीव चिऱ्याच्या कुसवानं पोटात घेतला होता. त्या वाड्यात उंदीर फिरू शकत नव्हता. मानाजी पाटील त्या कुसवामुळे निर्भय होता. सोप्यातच त्याचा तो लाडका बैल बांधला होता आणि जवळच आपला माच टाकून तो निजला होता. खांबाचं कुत्रं मुरटा होऊन पडलं होतं. बलू कुसवाला भिडताच म्हणाला, कुसव मारून मानाजीचा बैल काढायचा. बैल कशाला? त्याच्या सहकाऱ्यांनी चमकून विचारलं. नि बलू म्हणाला, तुम्ही कुसव मारा, त्याला खोडा घालायचा आहे बेरडाचा. ह चला. असं म्हणून बलून खिशातून खडू काढून त्या कुसवावर रेघ मारून किती जागा पाडायची ती आखून दिली. ती पाहून एकानं शंका काढली. तो म्हणाला, झुंजेचा बैल या बिळातून कसा येणार? मी काढतो, तुम्ही पाडा कुसव. बलू उत्तरला. कुसवाच्या चिऱ्यात पार शिरताच रातकिडे पळाले ने रामोशांनी एक एक चिरा निखळून कुसवात डोबळा पाडला. त्या काळी भिंतीत भगदाड पडलं पण त्यातून बैल येणार नाही ही शंका कायम होती. त्या काळ्या भिंतीत भगदाड पडलं पण त्यातून बैल येणार नाही ही शंका कायम होती, परंतु कोणीच बोललं नाही. बलू मान चेकून म्हणाला, तयार असा, मी आत्ता आलो, बैल काढतो. पर जर का गडबड झाली तर हटू नका, उभी आनवाडी चिरडून काढायची. असं सांगत कमराची काढणी काढून तिचा एक शेवट खंडूजवळ देऊन व एक आपल्या दातात धरून तो कुसवाच्या आत शिरला. अगदी गोगलगाईप्रमाणे सरपटत त्यानं बैल जवळ करून सासूत घेतला. मानाजी घोरत होता. कुत्रं अंग आवळून पडलं होतं. वाड्यात गंभीर वातावरण दाटत होतं. दूर कुठेतरी चिपक्या आवाजात घुबड घुमत होतं. मानाजीच्या डोकीजवळ बंदूक लोंबत होती. बलून गव्हाणीत प्रवेश केला नि श्वास रोखला आणि हळूच आपली काढणी बैलाच्या वेसनीला लावली. पुन्हा तो शांत पडला. थोड्या वेळानं पुन्हा हळूच बैलाची दोन्ही दावी कापून दावणीत पाडली आणि पुन्हा रिकामाच सरपटत सरपटत कुसवाच्या बिळातून तो बाहेर पडला.
थोड्या वेळानं बलू ती काढणी हळूहळू ओढीत होता. नकळत ओढ लागून तो बैल जिकडे ओढ लागेल तिकडे चालत होता. आपण कुठे निघालो आहोत हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. एक एक पावलानं तो कुसवाच्या डोबळ्या समीप येत होता. पहाट झाली. पहाटेचं वारं उठलं. पाखरानं पंख झाडून सज्ज केली. रात्रीचा रंग पालटला. सोप्यात कुत्रं जागं झालं. कुसवाजवळ गेलेला बैल पाहून ते पुन्हा खाली बसलं आणि बैलाचं नाक त्या बिळाला घासू लागलं. मान पुढं करून बैल येत होता. हा, तयार असा, बल्लू हुंकारला. रामोशी तयार झाले. बैलानं निम्म तोंड त्या डोबळ्यातून अलीकडे घातलं. ते चौघांनी पटकन धरलं. बलूनं सारी शक्ती एकवटून बैलाचं मुंडकं जोरानं पुढं ओढलं आणि त्या हिसक्यानं वशिंडापर्यंत बैल पुढं आला. सरळ होऊन पाठीवर शिंग घेऊन बैलाचं तोंड बाहेर येताच बलूनं पुन्हा बैल सोडला आणि त्याची शिंग सरळ होऊन उभी झाली. त्यामुळे बैल भिंतीत अडकला. शिंगामुळे तो मागे जात नव्हता आणि वशिंडानं त्याला पुढे येता येत नव्हतं. प्रचंड बैलाची पाचर झाली. अडकित्यात सुपारी सापडावी तसा तो अडकून बसला. बैल संपूर्ण अडकताच बलू खंडूला म्हणाला, खंडू, बैलाच्या शिंगाजवळ खडून लिहू. काय लिहू? खंडून विचारलं. बलू विचार करून म्हणाला, कुसव न पाडता, बैल न मारता ह्यो खोडा काढ तर तू तुझ्या बाचा, नाहीतर गाण्या बेलदाराचा. हा, मोर सांग. खंडू लिहून झाल्यावर म्हणाला आणि बलू बोलला, वाचून दावते मला. खंडूचं तोंड पुढे नेऊन खंडून वाचलं. ते ऐकून बलू हसला, म्हणाला, हा चला, झालं काम. उगवत्या सूर्याची विजयी लाली डोळ्यात घेऊन रामोशी घरात शिरले आणि अनवाडीत मानाजीच्या घरात मानाजीनं उठून जोरदार बोंब ठोकली. पळा पळा लेक हो. तो भयंकर देखावा पाहून त्याची पाचावर धारण बसली. कुसवात बैल अडकला कसा या विचारानं त्याची मती गुंग झाली. थोड्याच वेळात सारा गाव मानाजीच्या वाड्यात जमा झाला आणि कुसवात बैल पाहून दचकला. लोकांनी गर्दी केली आणि बाहेर जाऊन लोक बैल पाहू लागले. अरे लेका, भिताडात बैल शिरला कसा? जो तो प्रश्न करू लागला. त्या दिवशी सर्व कामं बंद पडली. शाळेला पोरं गेली नाहीत. ती कुसवाकडे धावली आणि त्यांनीच दुसरी भानगड उपस्थित केली.
टिपीला आवाज लावून सारीच्या सारी पोरं पाडे म्हटल्याप्रमाणे ती अक्षरं वाचू लागली. कुसव न पाडता, बैल न मारता हा खडो खोडा काढ, तर तो तुझ्या बाचा, नाहीतर गण्या बेलदाराचा. तो गोंगाट ऐकून गाव हादरला. एकूण एक माणूस बारीक दृष्टीनं ती अक्षरं वाचू लागला आणि बायका पोरं हसू लागली. लोक हसतात का हे रडत बसलेल्या मानाजीला कळत नव्हतं. शेवटी कुलकर्णी आला. त्यानं त्याला जवळ येऊन पुन्हा तेच वाचून दाखवलं. ते ऐकून रडता रडता मानाजी वैतागला. त्याच्या डोळ्यापुढं बलू रामोशी उभा राहिला. त्यानंच हा प्रकार केल्याची त्याची खात्री झाली. एवढ्यात गण्या बेलदार पेकाट ओढीत आला. त्यानं ते अक्षर वाचून दात विचकले. तसा मानाजीला राग आला, परंतु काय करणार? ओरडला, मला ह्या बेरडानं खोडा घातला. एका गावकऱ्यानं विचारलं, मग हा कसा काढायचा? तेव्हा मानाजी रडत म्हणाला, बैल वाचवा, कुसव पाडा. हे ऐकून पोरांचा थवा ओरडत निघाला, कुसव न पाडता, बैल न मारता खोडा काढ, तर तू तुझ्या बाचा, नाहीतर गण्या बेलदाराचा. त्या दंगलीत ते शब्द ऐकताच लोकांनी कुसव पाडून बैलाची मान मोकळी केली. तेव्हा मानाजीचा जीव भांड्यात पडला. त्यानं निश्वास टाकला, मला त्याचा खोडा निघाला नाही. त्या दिवसापासून मानाजीचा तापटपणा गप झाला. तो संपूर्ण बदलून गेला आणि लोकांनी त्याचं नावही बदलून टाकलं. बेलदाराचा मानाजी असं ते त्याला म्हणू लागले.